नमस्कार मी मनोहर पवार सर्व प्रेक्षकांचं या ठिकाणी आपण सरसे स्वागत करत आहोत जत तालुक्याच्या नगर परिषदेच्या रणधुमाळीला आता जोरदार रंग आलेला आहे अनेक पक्षांच्या जोर बैठका आवडल्या आहेत दंड बैठका आवडलेल्या आहेत त्यामुळे एकंदरीत परिस्थिती जर बघितलं तर गेल्या आठ दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेस असेल काँग्रेस असेल भाजप असेल त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट असेल यांच्या युती आणि आघाड्या करण्यात ते सध्या मग्न होते मात्र आज अखेर एवढ्या दंड बैठका काढल्या जोर बैठका काढल्या मात्र युती झालेली नाही अनेक चर्चेला ऊत आलेलं आहे कोण कौन कोणावर युती करणार कोण कौन कोणावर आघाडी करणार मात्र एकंदरीत जर आजची परिस्थिती बघितलं तर अद्याप ही कोणाची युती झालेली नाही कुणाची आघाडी झालेली नाही त्यामुळे स्वतंत्र निवडणुका लढवण्याच्या तयारीत सर्वजण दिसत आहेत त्यामुळे एकंदरीत जत शहरामध्ये चौरंगी लढत होण्याची शक्यता आज तारखे अखेर सध्या तर चित्र दिसते उद्याची परिस्थिती वेगळी असेल पण आज अखेर आपण या चर्चेसाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत एकंदरीत परिस्थिती बघितलं तर कालचा दिवस हा अर्ज भरण्याचा पहिला दिवस होता काल जत तेथील निवडणूक कार्यालयामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी प्रवीण धानोरकर व सहाय्यक निवडणूक अधिकारी लक्ष्मण राठोड यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली त्या बैठकीला प्रशासकीय सूचना देण्यात आल्या अर्ज कशा पद्धतीने भरलं पाहिजे त्यामध्ये कोणत्या कोणत्या बाबी आहेत याची संपूर्ण माहिती आ या ठिकाणी त्यांनी दिली त्यानंतर त्या बैठकीत जे इच्छुक उमेदवार आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित आहेत सर्व सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि चोख प्रशासकीय यंत्रणा या ठिकाणी आहे आजचा अर्ज भरण्याचा दुसरा दिवस होता या दुसऱ्या दिवशी सुद्धा अद्याप एकी अर्ज आलेले नाहीत साधारणतः गुरुवारी किंवा शुक्रवारी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अर्ज दाखल होण्याची शक्यता आहे त्यामुळे एकंदरीत जतनगर परिषदेसाठी अकरा प्रभाग आहेत अकरा प्रभागामध्ये तेवीस उमेदवार आहेत प्लस एक नगराध्यक्षाचे चोवीस लोक या ठिकाणी निवडून येणार आहेत त्यामुळे या मैदानामध्ये काँग्रेस आहे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे शिवसेना एकनाथ शिंदे गट आहे आर पी आय आहे त्यानंतर बाकीचे सुद्धा दोन तीन पक्ष आहेत अपक्ष आहेत त्यानंतर रासप आहे अशा पद्धतीनं या ठिकाणी निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे एकंदरीत गेले आठ दिवस आणि युतीची चर्चा हो होते बरोबर काय म्हणजे अजूनही त्याच्या चर्चेच्या फेऱ्या पळायला तयार नाहीत किंवा काय नेमकं काय वातावरण आहे नमस्कार मी प्रकाश का आमच्या श्रोत्यांना आम्ही सांगू इच्छितो की रणधुमाळी सुरू आहे नगर परिषदेची एकदम जोरदार बैठकावर बैठक झाल्या काही बैठका सांगली झाल्या काही बैठक जत्न झाल्या काही बैठका ह्या त्याच्या त्यांच्या फार्म हाऊसवर सुद्धा झालेल्या काही ठिकाणी न सांगता सुद्धा त्यांच्या बैठका झाल्यात पण खऱ्या अर्थानं जे युती होणार होती ज्या आघाडीच्या बैठक होणार होत्या त्यामध्ये खऱ्या अर्थानं त्यांच्या बैठका ह्या सक्सेस झालेल्या दिसत नाहीत आजच्या तारखे आज फॉर्म जो आजचा दुसरा दिवस संपलेला संपलेला दुसरा दिवस संपून गेलेला तरी त्यांच्या त्या बैठकीचं सत्र काही संपलेलं नाही ही चर्चा आहेत की बाबा अमुक यांची बैठक सुरू आहे अमुक अमुक बैठक आहे तो नेमका निर्णय अजूनही लागलेला नाही ह्या बैठकीच्या अगदी जिल्ह्यातल्या नेत्यांनी ने सुद्धा लक्ष घातलं त्यामध्ये खासदार विशाल लक्ष पाटला त्यानंतर बघितलं कदम साहेब आहेत या सगळ्यांनी या बैठकाकडून एकत्र करण्याचा प्रयत्न केला अगदी मनापासून पण काय थोडं सरकलं अजून खऱ्या अर्थानं नाही सरकारने विषय नाही खऱ्या अर्थानं निष्फळ झाल्याचं दिसून येत आहे कारण आज एखाद्या सुद्धा अजून त्यांचा निर्णय झालेला आहे त्याचा निर्णय होणार कधी आणि खऱ्या प्रचार सुद्धा थोडे दिवस आहेत केवळ मोजके चार ते पाच दिवस प्रचार राहतील शिल्लक यांच्या निर्णय झाल्यानंतर अजूनही त्यांचा फॉर्म घ्यायला अजून एकत्र यायचं त्यांचा अजूनही चर्चा नाही आणि असं वाटतं की त्यांच्या पद्धतीनं त्या पुढे यायचं त्यांचा निर्णय झाल्यास दिसतोय समोर तो असं द्यातात नेमकं कोण कोणाचा उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी आहे किंवा कोणा कुठल्या पक्षाचं नगराध्यक्ष लढणार आहे हे सुद्धा निर्णय झालेलं आहे तर भाजपनं सुद्धा आतापर्यंत नेमकं कोण हे सुद्धा सस्पेंड ठेवलेलं आहे अजूनही फक्त भाषेमध्ये प्रवेश घ्यायचं काम सध्या जोरात चालू आहे अगदी प्रवेश घ्यायचा कार्यक्रम एकानंतर एक अगदी जोरदार सुरू आहे प्रवेशाचा रणधुमाळी चालू आहे प्रवेशाचा रणधुमाळी सुरू आहे तर काही ठिकाणी त्या प्रवेश घेतल्या पद्धतीनं ज्याप्रमाणे उमेदवार मिळायला पाहिजे ते उमेदवार मिळत नाही ना दिसत नाहीत नेमकी अडचण आहे पण त्याची अडचण प्रत्येक पक्षाची अडचण आहे त्यामध्ये या पक्षाला संधी आहे या पक्षाला असं काही नाही प्रत्येक पक्षाला संधी म्हणजे गोळा करताना सुरू आहे पक्षांना खऱ्या अर्थानं कारण एवढे जे पाच पाच वर्ष होते ते काय करतात हेच नेमकं समजत पक्ष लोक खऱ्या अर्थाने यांना उमेदवार मिळत नाही अर्थ एक नाचकीच आहे पक्षांची एवढं स्पर्धक एवढं माणसं तयार व्हायला पाहिजे खऱ्या अर्थानं एवढे गेले दोन तीन वर्ष निवडणुका नव्हत्या मध्यंतरी तर त्या काळात खऱ्या अर्थाने सगळ्यांनी कब्बर कसायला पाहिजे पक्षांनी आता पण उमेदवार तयार करून हे अगदी मैदान मारण्यासारखं तयार राहायला पाहिजे खऱ्या अर्थानं समाजात अनेक चांगले लोक आहेत काही डॉक्टर आहेत काही माजी सैनिक आहेत काही चांगले व्यापारी आहेत काही चांगले शेतकरी आहेत त्यानंतर काही वेगवेगळे निवृत्त झालेले पेन्शनर आहेत ती लोक सध्या यायला तयार नाहीत काय कारण असं काय हो ते लोक थोडस राजकारणापासून वंचित राहावं म्हणतात काय बरं कारण काय राजकारण एवढं घाण आहे का राजकारण एवढं राजकारण घाण नाही आहे पैसा एका बाजूला जो सध्या चाललेला पैसाचा बाजार या बाजारामध्ये आम्ही येऊ का नको एका बाजूला हाईले आयुष्यातले काही दिवस आहेत कारण रिटायर झाल्याचं लोकांचा दिवस आहेत ते अगदी मय मजेत आराम करायचा चर्चा बघायचं कोण कसं करतोय कोण कसं कशा पद्धतीने खेळ खेळतोय या सगळ्या गोष्टी नुसत्या आपण लांबून राहून कट्ट्यावरच्या गप्पा मजा घेत राहण्यापेक्षा आणि कशा पद्धतीने कोण खेळ करतोय कोण कशा पद्धतीने डाऊट टाकतोय कोण कशा पद्धतीने चालतोय ह्या सगळ्या गोष्टी बारीक फ्लस ठेवून ते आहेत पण खऱ्या ते एखाद्या राजकीय पदाला समर्थन करण्यासाठी किंवा एखाद्या पदाधिकाऱ्याला उभं करण्यासाठी हे तयार राहत नाहीत फक्त लांब राहून मौज मजा घेतात असे एकत्र चीन दिसत आहे लंगोट बांधायला तयार नाही नाही अजिबात लंगोट तर लांबची गोष्ट आहे कोणाला प्रोत्साहन देऊन बाबा तू लढ मी आहे तुझ्या पाठीशी असंही करायला तयार नाही असेही म्हणायला असे, तयार नाही खऱ्या अर्थांना सल्ला देणं सो इतका महत्वाचं आहे कारण इतका दिवसाचा त्यांचा अनुभव आहे सगळ्या ठिकाणी त्यांनी काम केले असतात सगळ्या प्रकारचे पदाधिकारी ते बैठले असतात त्यांनी युवकांना संधी देऊन बाबा तू कर मी तुझ्या पाठीशी ठामपणे तू लढ मी आहे पाठीमध्ये म्हणलं तरी तुला चांगला किमान कपडे संभालतो म्हणजे एकंदरीत बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी सभापती शरद चंद्र पवार पक्षाचे मान्य सुरेशराव शिंदे सरकार यांनी काँग्रेस पक्षाचे माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या बरोबर चर्चा करायला गेल्या आठ दिवसापासून सुरुवात केली सुरुवात आहे सुरेश शिंदे सरकारचं मत आहे की मला नगराध्यक्ष पद द्या खालच्या शिटा काही कमी जास्त होतील बरोबर पण यावरती चर्चा झाल्या मात्र काँग्रेस काही त्यांना नगराध्यक्ष पद द्यायला तयार नाही नगराध्यक्ष पदावरती आमचा दावा आहे यापूर्वी आमचे नगराध्यक्ष होते त्यामुळे खालच्या शिटात तुम्ही थोड्याशा जास्त घ्या नगराध्यक्ष आम्हाला द्या ह्यावरती ती काही युती झालेली नाही त्यानंतर सांगलीमध्ये सुद्धा जोर बैठका झाल्या दंड बैठका झाल्या त्यामध्ये खासदार होते माजी मंत्री होते सर्व होते पण आज अखेर ते बैठक संपन्न झालेली नाही जवळजवळ आघाडीची युती होण्याची शक्यता कमी दिसते त्यानंतर सुरेश शिंदे सरकार यांची चर्चा आज दुपारपर्यंत शिवसेना शिंदे गटाबरोबर चर्चा सुरू होते शिंदे गटाचे जे जत विधानसभा प्रमुख आहेत महादेव हिंगमेरे व त्यांची सगळी टीम शिंदे शिंदेच्या बरोबर जोरदार चर्चा त्यांची रंगली होती बाकीच्या असं वाटलं की आता बहुतेक शिवसेनेबरोबर त्यांची चर्चा होईल युती होईल हा युती होईल अशी चर्चा सुरू आहे पण जर बाकीच तुम्ही तासापूर्वी बघितला तर जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप जे राष्ट्रवादी काँग्रेस राज्य जाता गटाचे आहेत त्यांच्याबरोबर परत चर्चा चालू झाल्याचं परत बातमी कानावर <laughs> आली नव्यानं नव्यानं अजून हे चर्चेच गुराड अजून गुरा चालूच आहे संपलेलं नाही नेमकी अजून इथे कोणाबरोबर होणार आहे कोण कुठे लढणार आहे हे सध्या मतदार सुद्धा आहे मतदार हे सगळे चित्र सध्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघतायत बघतायत बघता आपण सुद्धा दररोज घडामोडी अक्षरामध्ये घडणार आहेत ते साधारण आपण रात्री नऊ साडेनऊ वाजता बाकीचे लोक म्हणले जर तुम्ही काय सगळं शोटर बिटर घालून आलाय चार दिवसापासून मोठ्या प्रमाणात थंडी सुरू आहे त्यामुळं थंडीचा त्रास होऊ नये आणि येणाऱ्या दोन तीन तारखेपर्यंत सुद्धा आपल्याला चर्चा करायची आहे साधारण आवाज जरी खराब झाला तर आपण चर्चा करू शकत नाही त्यामुळे आपल्याला पण तिचे प्रिकॉशन घ्यावं लागणार आहे त्या पद्धतीने आपण जास्त शोटर घालून या ठिकाणी चर्चा करतो पुढचा जो काही विषय ते आपण मांडू शकता जस आता तुम्ही म्हणला थंडी दिवस अगदी सात आठ वाजले जातल्या गुलाबी थंडीत परंतु जे प्रचार किंवा सुरू आहे अगदी आहे आपण किंवा या थंडीच्या प्रचार किंवा याच्यासाठी चर्चा करायचं आलो अशा थंडी सुद्धा कार्यकर्ते नेते मंडळी रात्री जागत आहेत काय होईल बाबा काय होईल कशा होईल माझी होईल का तुझी युती ह्या चर्चेच्या गुरामध्ये आहेत त्यांना थंडी वगैरे ते वाजत नाही सध्या कारण ते आता सध्या गरम आहेत हॉट आहे सध्या ते कारण सध्या हॉट सीटची सध्या चर्चा सुरू आहे नगराधी पालासाठी चर्चा सुरू आहे नगराधी पदासाठी खालच्या उमेदवार कोण असतील किंवा काय त्यांच्या वेळी चर्चा चालू आहे त्यांची वेळी चर्चा चालू आहे खरं अर्थ पद कोणाला मिळालं मला मिळणार माझ्या पक्षाला मिळालं ह्या संदर्भात चर्चा सुरू आहे खरं तर असल्या थंडी सुद्धा एकदम ते गरम झाले आहेत कारण चर्चेचा विषय असा आहे की नगराधी पद आज जर बघितलं तर वार्ड क्रमांक दहाचा जर आपण विचार केला तर नुसता काँग्रेस पक्षाकडे पाच उमेदवार इच्छुक आहेत स्पर्धक त्यानंतर सुरेश शिंदे सरकारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस एक उमेदवार दोन उमेदवार इच्छुक आहेत त्यानंतर भाजपकडे इच्छुक आहेत त्यामुळं ऍक्च्युली तिथं उमेदवार दोनच आहेत दोनच दोनच पण एवढे जर इच्छुक उमेदवार असतील उद्या समजा एकाला उमेदवार मिळाले तर बाकीचे त्यांना उमेदवार मिळणार ना ना नाही वार्ड नंबर एक त्यांना टिकून ठेवणं सुद्धा फार महत्वाचं आहे वार्ड नंबर एक म्हणला आता वार्ड नंबर म्हणलं नाही चार ते पाच संदर्भातले जे उमेदवार आहेत म्हणणार खरं अर्थ तेच स्पर्धक किंवा तेच जे जे वाढ पुढे घेऊन जाणार विकासाकडे कारण एवढे स्पर्धक असतील तर शंभर टक्के वाढ हा प्रगती करणार वाडामध्ये कारण कसं आहे जेवढे उमेदवार जास्त होतील तेवढ्या त्या वाडाचा विकास किंवा त्या वाडाचा जो विकासाचा जो गती वाढवायचा आहे ही तर अशा लोकांमुळे होतात त्याच्यावरती आणखीन एक तुम्हाला सांगतो हे जे नाराज लोक जे जे आहेत त्यांच्यावरती जतमधले जे वडा असेल किंवा शिंदे शेण असेल ते सुद्धा लक्ष ठेवून शंभर टक्के नाराज आहे त्यांना उचलायचं आपल्या पक्षात घ्यायचं अशा पद्धतीने नाराजांना एकत्र करायचं काम करायचं एकत्र आणि जिथं संधी मिळेल त्यांना उचलायचं उसरायचं उचलायचं संधीमुळे उचलायचं आपल्या पक्षात उमेदवार द्यायचा हे तर अपक्ष आणि बाकीच्या पक्षांचं आहेच कामच आहे कारण का त्यांच्या पक्षाला तिथे संधी नसताना सुद्धा त्यातल्या उमेदवार किमान ते उभं करतात हे सुद्धा सर्वात मोठं काम आहे कारण कसं आहे विविध पक्षांना त्यांचे चार पाच जर उमेदवार असतील सक्षम पण त्यातलं एक निवडा बाकी नाराज होणार आहेत उघड आणि ह्यामुळं या घटनेमुळे एका दुसऱ्या पक्षाला सुद्धा संधी मिळण्याची शक्यता आहे कारण नाकार सुद्धा येणार नाही कारण एवढे उमेदवार एका पक्षात जर राहिले तर चार पाच म्हणण्याप्रमाणे तर त्या ठिकाणी दुसऱ्या पक्षाला सुद्धा संधी मिळेल आणि ते त्या ठिकाणी महाराजांना एकत्र करून त्यांची मोड बांधणं हे सुद्धा जे पक्षाचे प्रमुख आहेत त्यांचं कार्याविषयी कसरत आहे शंभर तुमचं म्हणणं आहे बरोबर आहे काय नेमकं करावं लागेल असं म्हणणं त्याच त्यासाठी पक्षाचे नेतृत्व करतात त्यांनी त्या तर राहायलाच पाहिजे त्या त्या पक्षातील एक उमेदवार न जाता त्यांचा बंदोबस्त कशा प्रकारे करण्यात येईल किंवा ते जाऊ नये यासाठी काय करावं ह्याची सुद्धा ते आखली असतीलच आणि ते शंभर टक्के ते प्रयत्न सुद्धा करतील आणि जाणार पण नाहीत काही अंशी जातील पण काही ठिकाणी कोणाची मत पटत नसत मला वाटतं बाबा मी शंभर टक्के वाढात निवडून येतोय परंतु परंतु मला संधी नाही मिळाली मी दुसरीकडे जाणार ह्याला काय पर्याय नाही काही वेळा असं सुद्धा होईल निवडून येणं हा कॅटेगरी त्यांनी घरी धरलेला आहे निवडून येणं या पक्ष कुठलाही असेल पक्ष पो, कुठला असेल त्यामुळे निवडून येणं एकमेव त्याला पर्याय नाही निवडून येण्यासाठी जे काही करावं लागेल त्यासाठी ते अगदी तयार असणार आहे हा जर विषय बघितला तर मूळ जो विकासाचा मुद्दा आहे जत शहरातला त्याकडे सध्या गेले आठ दिवसापासून दुर्लक्ष झाल्यासारखं वाटते काय कुठे चर्चेत नाही मुद्दा मुद्दा तर दुर्लक्ष झाल्यामध्ये वेळेवर पाणी येत नाही आठ दिवसाने आता पाणी येत घंटा घटागडी येत नाहीत कचऱ्याची अवस्था बिकट आहे वाढलेले आहेत सार्वजनिक ठिकाणी जे अस्वच्छता प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे त्यामुळे याकडे सध्या गेल्या आठ दिवसापासून टक्के दुर्लक्ष झालेला आहे आणि प्रत्येक निवडणुकीत असे जे मुद्दे असतात ते मुद्दे ह्याच्या हातात बाजूला आणि खऱ्या अर्थ ते सगळे प्रचार यंत्रणेमध्ये गुंतले असतात त्यांचे करणे किंवा बाकी ज्या डॉक्युमेंट लागणार आहेत महत्वाचे त्या साठी सुद्धा त्यांना त्या कामात गुंतले असल्यामुळे इकडे दुर्लक्ष होणारच आहे त्याबरोबर जे प्रशासक आहेत जे तिथले जे नगरसेवक मुख्याधिकारी आहेत त्यांचं जे काम आहे ते त्यांनी अगदी व्यवस्थित बजवायला पाहिजे खऱ्या अर्थान होत कारण दिसत नाहीये ते सगळे निवडणुकीच्या कामात बुजल्यामुळं तिकडे दुर्लभ झाले हे खरंच सत्य आहे अजून कुत्र्यांचा विषय तसाच राहिलेला कुत्र्याविषयी तसाच राहिले अजून कुत्रे चावतात मोकट कुत्र्याचा अजूनही बंदोबस्त झालेला मध्यंतरी नगर परिषदेनं एक प्रसिद्धी पत्रकाद्वारे माहिती दिली होती की जे जे मालक आहेत कुत्रे आणखी मोकोट फिरणारे जनावर या संदर्भात त्या संदर्भात त्यांनी त्यांनी पत्रकार प्रसिद्ध केलं निवडणुकीच्या गुंतवण काही मालक, <laughs> <laughs> मालक असतील काय सांगता येणार नाही आणि अशा प्रकारचा बंदोबस्त झाला पाहिजे नाही कुठल्याचा बंदोबस्त झाला पाहिजे लोकांना त्रास होतो त्रास होतोय त्या प्रकार बंदोबस्त झाला त्या पद्धती नगरपालिकेचे प्रशासक जे आहेत सध्या मुख्याधिकारी राठोड साहेब हे त्याप्रमाणे प्रसिद्धी पत्रक देऊन संबंधितांना जे मालक आहेत त्यांना ते घेऊन जाऊ अन्यथा त्याच्यावर आम्ही गोशाळे त्यांची व्यवस्था करू अशा प्रकारे सुद्धा त्याच्यामध्ये उल्लेख केलेला होता त्या पद्धतीनं खऱ्या अर्थानं दुर्लक्ष झालेलंच आहे परंतु सगळेच निवडणुकीमध्ये त्या तिकडे थोडंफार झालेलंच आहे हे सिद्धच आहे निवडणुकीसाठी आता जोरदार सुरुवात झालेली आहे केवळ पाच दिवस प्रचारासाठी आहे ते पक्षाची कशी म्हणजे रचना असेल कोणाच्या तोपात हरडणार राज्य पातळीवरचे कोण येणार जिल्हा पातळीवरचे कोण येणार कशा पद्धतीने ही रचना आहे मला वाटतंय पक्षांच्या प्रचाराच्या तोफा धाडवना हे तर अगदी सिद्धच आहे कारण अजूनही नेमका उमेदवार कोण नगराधी आणि कोणत्या पक्षाचं कुठं मिलन होत आहे की कुठे आघाडी होत आहे कुठे बिघाडी होत आहे हे खऱ्या अर्थ कुठं त्यांचे एकत्रीकरण होईल कोण कोणाच्या जाऊन मिसळ याचा काही थांबपटा नाही उदाहरणार्थ परवाच आपण बघितलो पाठीमाग एक पंचवार्षिक नगराधीश काम केलेले अशोक बन्ना यांच्या सौभाग्य अगदी शेवटच्या क्षणापर्यंत काँग्रेसकडे काँग्रेसच्या माध्यमात ते चर्चेत होते प्रचार होते सगळ्या गोष्टी होते दोन दिवसाच्या निवडणूक पूर्वी काय घटना घडल्या का राजकीय आम्हाला काय माहिती ते गेले त्यांना चांगलं ते गेले असतील तिथे भाजपमध्ये प्रवेश केला तर अशा पद्धतीनं कोण कधी काय राष्ट्रवादीने भाजपमधली तरुण प्रवेश येते उद्योगपती महादेव हिंगरे हा अचानक गटामध्ये परवा उपोषणला रस्ता रोकाला हे अगदी काँग्रेसमध्ये अगदी सक्रिय होते पूर्णपणे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते राष्ट्रवादी अगदी सक्रिय ते आणि त्यांनी आता एकदम निटी घेतली आता जत विधानसभा शिवसेना हो आज पण ते सध्या जत मध्ये तळ ठकून तळून कोण आपल्या पक्षाकडे येते काय करत सगळे युव असतात त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही पॅनल लावणार असं दंड त्यांनी थोपडले त्याच्याबरोबर अंकुश वाळ आहेत त्यांचे प्रवीण औराधी आहेत त्यानंतर त्यांचे टेंगले आहेत बाकीचे सगळे कार्यकर्ते जत मध्ये ठाण आपण दिवस डोळे उघडे ठेवून ते अगदी त्या बारीक लक्ष ठेवले सध्या कोण आपल्यात तांबतील अशा पद्धतीनं तर त्या पद्धतीने वेगवेगळ्या दिवसेंदिवस घरामध्ये एकदम इतक्या फास्ट घडत आहेत की तासाभरात एक न्यूज वेगळीच येते तासाभरात एक न्यूज वेगळीच येते सकाळचा सकाळचा उमेदवार संध्याकाळी जाईल काय सांगता येत नाही सकाळचा सकाळचा उमेदवार सध्यापर्यंत जातो की नाही सुद्धा नेत्यांसुद्धा कळण्यात आलेला कोण उमेदवार कुठल्या पक्षात कसं कधी उभारेल ठेवण चालले आहे जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांनी एकत्र ठेवणं नेत्याचे कसं एकत्र या नेत्यांना त्या उमेदवारांना तर त्या पद्धतीने त्यांना इतकी कसोटी करावी लागत आहे सध्या की त्यांची नाकी न वालेली आहे नेत्यांचीच आणखीन एक जर विचार केला तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते माननीय संजयजी कांबळे त्यांनी पहिल्यांदा प्रचारला सुरुवातच केलेली आहे डायरेक्ट सुरुवात केली आहे चे चिरंजीव हर्षवर्धन कांबळे हे वार्ड क्रमांक चार मध्ये निवडणुकीच्या मैदानात उभे आहेत त्यानंतर नगराध्यक्ष पदासाठी त्यांनी एक उमेदवार काढलेला आहे काही प्रभागामध्ये त्यांचे उमेदवार राहणार आहेत त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला भाजपनं समावेश करून घेतला नाही आम्ही स्वतंत्रपणे निवडणूक लढणार आहे काय सांगता येईल त्यांच्या पक्षाविषयी तसं हर्षवर्धन हा आरपीआय तरुण चेहरा आहे आणि दुसऱ्या बाजूला प्रथमच निवडणूक लढवत आहे आणि अगदी सुशील उमेदवार आहे अगदी चांगल्या उच्च शिक्षा असल्यामुळं बऱ्याच काही प्रश्नांची वडिलांकडून माहिती घेऊन त्यांनी मैदानात मैदान मारायचं ठेवलेलं आणि मैदान उतरलेला खरं अर्थात आणि ह्या पक्षात समावेश न केल्यामुळं म्हणजे भाजपने काय संधी न दिल्यामुळं स्वतंत्र लढणं असं त्यांनी जाहीरच केलेला आहे का शेवट क्षणापर्यंत काय काय सांगता येणार नाही असं वाटतं नाही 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 काहीच सांगता येणार नाही ही निवडणूक एवढी एकदम दोन हजार पंचवीस ही निवडणूक आहे ऐतिहासिक ऐतिहासिक निवडणूक खऱ्या अर्थानं कोण कुठल्या पक्षात कधी कुठे जाईल त्याच्यावर एक वेगळा एपिसोड वेळ झाल्यानंतर वेगळा एपिसोड तर करायलाच आहे पण कोण कधी कुठल्या पक्षात जाईल आणि कधी कुठे जाईल बोलू शकतो काम सोडून आपल्याला पण दिवसभर दुर्बीण लावून बसायचं पाहिलंय काय करतोय आम्हाला बारीक लक्ष ठेवा लागणार आहे कुठला नेता कधी कुठे जातोय आणि कधी चर्चा येतो कधी काय सांगतो याचं काही सांगत नाही खऱ्या अर्थानं ही निवडणूक ऐतिहासिक निवडणूक ठरणार आहे आता राहिला आपला रिपाईचे जे नेते संजय तांबळे यांनी सुद्धा तीस बत्तीस वर्षे या तालुक्यामध्ये राजकारण केलेलं आहे अनेक संघर्ष केलेला आहे एक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून आपण त्यांच्याकडे बघतोय जत शहरा शहराचे सरपंच म्हणून अतिशय चांगली कामगिरी त्यांनी त्यावेळेला केलेली के आहे पिण्याचं पाण्याचं काम असेल किंवा स्वच्छता असेल याकडे त्यांना भरपूर लक्ष होतं त्यामुळे बऱ्यापैकी त्यांचं काम या जत शहरामध्ये त्यांनी सुद्धा प्रचंड मोठी अशी ताकद या शहरामध्ये लावलेली आहे मला आणखीन एक जे का आपल्या विशेष साहेब असं आहे संपलेलं आहे तर आता आणखी एक उमेदवार आहेत परवाच मान्य माजी आमदार विलास जगताप साहेबांनी की त्यांचे नातू जे आहेत ते नगराधी पदासाठी उभारणार असं जाहीर केले त्या पद्धतीने त्यांनी त्या प्रसिद्धी पत्रकाद्वारे माहिती बाकी सगळ्यांना माहिती दिली आहे आमचा उमेदवार हा नातू असणार आहे संग्राम जगताप संग्राम जगताप तर त्या संदर्भात तुम्ही त्यांना काय ते काय सांगा सांगा संग्राम जगताप हा एक युवा नेता आहे तो स्वतः इंजिनियर आहे आ, गेल्या काही वर्षापासून जत शहरामध्ये ते कार्यरत आहेत ते स्वतः या ठिकाणी निवडणुकीच्या मैदानात उभे राहणार आहे हा तरुण चेहरा आहे पण शेवटी माजी आमदार विलासराव जगताप यांची ताकद कशा पद्धतीनं त्यांच्या पाठीशी राहील आणि कशा पद्धतीनं खाली उमेदवार असतील त्यावर त्यांचं यश या ठिकाणी अवलंबून राहणार आहे आणखीन जर सांगितलं तर कालच या जत शहराचे माजी उपनगराध्यक्ष उमेश सावंत यांचा अंतरिम जामीन या ठिकाणी मंजूर झालेला आहे त्यामुळं ते त्यांचीही उमेदवारी माजी जगताप यांच्या गोटातून राहणार का याची उत्सुकता आज दिवसभर शिगेला पोचलेली आहे नेमके ते नगराध्यक्ष पदासाठी उभे राहणार आहेत का नगर नगरसेवासाठी उभे राहणार आहेत याची चर्चा जत शहरामध्ये जरी सुरू असली तरी अद्याप माजी आमदार विलासराव जगताप यांनी त्यांचे पत्ते ओपन केलेले आहेत बघा सगळीकडे सगळ्या युत्या वित्या सगळ्या चर्चा सुरू असल्या तरी माजी आमदारांनी अद्याप आपले पत्ते ओपन केलेले आहेत ओपन केले आणि पत्ते ते उशिरा ओपन करण्यात ते आहेत याची तुम्हाला पण कल्पना आहे अगदी वेळेला काय त्यांच्या डोक्यामध्ये रणनीती आहे किंवा काय पत्ते कसे ओपन करणार आहेत माजी सभापती सुरेश शिंदे यांच्या सर्व पक्ष त्यांच्याबरोबर विलीन करून घेणार आहेत का किंवा काय याची चर्चा सध्या जप सुरू आहे मात्र येणाऱ्या दोन दिवसामध्ये अर्ज भरल्यानंतरच ही खरी परिस्थिती उजळते येणार आहे काय सांगता येईल तुम्हाला एखाद्या जगताप साहेबांच ही राजकीय राजकीय जे पूर्वीपासून जे आहे अगदी चाणाक्ष अगदी चाणाक्ष बुद्धीचे असे असल्या तरी चर्चा सुरू जगताप खऱ्या अर्थानं त्यांच्या जे नातूला किंवा जे नुकतेच जामीनवर आलेले आहेत उमेश सावंत त्यांना सुद्धा संधी देतील काय सांगता येणार नाही सोहळा दिला यावेळी अजून झालं नाही त्यांचं अजून हा होईल दोन दिवसात होईल आणि खऱ्या अर्थान जे कधी त्यांना सध्या मिळेल किंवा काय हे सांगता येणार पण खरं तर राजकारणात चाणाक्ष म्हणून ओळखले जातात जिल्ह्याच्या राजकारणात मान्य माझी आमदार खऱ्या अर्थान कुठला डाव टाकतील हे अजून अस्पष्ट आहे अजून निर्णय त्यांचा शंभर डाव टाकणार त्यांचा ते राजकीय पिंडायचा आहे थोडक्यात तर त्या पद्धतीनं आता आणखीन एक दुसरे जे उमेदवार आहेत जे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सूर्य शिंदे सरकार त्यांच्या मध्ये तुम्ही काय सांगता सुरेशराव शिंदे सरकारने सुद्धा या जतनगरीचे सरपंच म्हणून पाच वर्ष यापूर्वी त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे सांगली मार्केट कमिटीचे सभापती म्हणून त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये ही माझी शेवटची निवडणूक आहे असं त्यांनी दावा केलेला आहे आणि आता ह्या वेळेला जतकरांनी एक कुटुंबप्रमुख म्हणून मला संधी द्यावी आणि जत शहराचा संपूर्ण चेहरा मेळा मी बदलू शकतो असा दावा त्यांनी केलेला आहे त्यांचे काँग्रेस बरोबर युती करण्याचा प्रयत्न सध्या म्हणजे संपुष्टात येत आहे चर्चा तर दुसरं झालेली आहे मात्र आता एकनाथ शिंदे जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्याबरोबर जातील का अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी बरोबर जातील त्यांच्या चर्चा सुरू आहेत साधारण उद्यापर्यंत ती माहिती आपल्याला मिळेल त्यामुळं कोणत्याही परिस्थितीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी आपण उभं उमेदवार आपण उभारणार आहे असा दावा त्यांनी केलेला आहे त्यामुळे त्यांची उमेदवारी आता फायनल आहे फक्त खालच्या उमेदवारांची चाचणी त्यांची चालू आहे यासोबत आणखीन एक जे अपक्ष उमेदवार म्हणून मी निवडणूक लढवणार म्हणून सांगितलेलं आहे सलीम गोंडी जे बांधकाम कामगार संघटनेचे का मोठी टीम आहे त्यांची मोठी टीम आहे कामगारचे ते अध्यक्ष आहेत तर त्यांचीही उमेदवारी ते मैदान सुद्धा आहे मी निवडणूक लढवणारच आहे अशी भूमिका त्यांनी जाहीर केलेली आहे तर त्यांच्यामध्ये तुम्हाला काय सांगता येईल सलीम गौंडी हे एकोणीसशे पंच्याण्णव पासून या राजकारणामध्ये सक्रिय आहेत एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये माजी आमदार मधुकर कांबळे यांना निवडून आणण्यासाठी त्यावेळी त्यांनी अथक परिश्रम केलं होतं त्यानंतर पुढं ते वेगवेगळ्या कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या माध्यमातून त्यांनी काम केलेलं आहे वेगवेगळ्या आंदोलन केलेले आहेत जत शहरामध्ये ज्यावेळेला पिण्याच्या पाण्याची प्रचंड मोठी टंचाई होती स्वतःचं टँकर लावून त्यांनी प्रसंगी मोफत पाणी वाटप केलेलं आहे त्यानंतर मोठं काम शहरामध्ये आणि तालुक्यात मी असं केलेलं आहे जे असंघटित बांधकाम कामगार आहेत त्यांना एकत्र करून त्यांची संघटना स्थापन केली त्यांना शासनाच्या ज्या सर्व काही योजना आहेत त्या योजना देण्याचं त्यांनी काम केलेलं आहे त्यामध्ये मग भांडी साहित्य असतील बॅटरी असेल कपडे असतील किंवा श्वेटर असतील असे सर्व साहित्य देऊन त्यांना एक आधार देण्याचं काम या शहरामध्ये केलेलं आहे जवळजवळ पाच ते सहा हजार जत शहरामध्ये बांधकाम कामगार आहेत तालुक्यामध्ये जवळजवळ एकूण बारा तेरा हजार कामगार आहेत त्यांना संकटित करून एक अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे यापूर्वी त्यांच्या पत्नी जत ग्रामपंचायतीच्या सदस्य होत्या आता ते स्वतः नगरसेवक किंवा नगराध्यक्ष पदासाठी ते स्वतः अपक्ष म्हणून उभे राहणार आहेत तुम्हाला वाटतंय ते खऱ्या अर्थानं शेवटपर्यंत निवडणूक लढवतील शेवटपर्यंत यावेळी त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे मी शेवटपर्यंत निवडणूक मी थांबणार आहे आणि लोकांच्या पर्यंत जाणार आहे अशा पद्धतीचं वेगवेगळे उमेदवार सध्या या शहरामध्ये उभे आहेत त्यामुळे एकंदरीत जर परिस्थिती बघितली तर आपण बघूया सव्वीस तारखेपर्यंत आपल्याला थांबावं लागेल ते बघायला सव्वीस तारखेपर्यंत थांबायचं आहे आपल्याला थांबावं लागणारच आहे पर्याय नाही कारण निवडणूक विभागाने जे आखून दिलेलं आहे त्याप यासोबत आणखीन एक उमेदवार आहे जो अजूनही फायनल झालेला आहे जसं आता राष्ट्रवादी शरद गटाकडनं मान्य सुरेश शिंदे सरकार मी लडा ठामपणे तसं काँग्रेस म्हणून अजूनही उमेदवार फायनल झालेला नाही नेमका उमेदवार कोण ह्या संदर्भात अजूनही मी संदिग्ध आहे काँग्रेस पक्षाकडून जर बघितलं तर आता एक नाव सध्या प्रकर्षानं पुढे येते ते सांगली मार्केट कमिटीचे विद्यमान सभापती सुजय उर्फ नाना शिंदे यांचं नाव आता आजपासूनच याला सुरु झालेलं आहे त्यामुळे एकंदरीत त्यांनी जोरदार तयारी केलेली आहे त्यांचे बघितलं तर एक मोठा वारसा आहे स्वर्गीय बी आर काका का शिंदे यांनी या तालुक्यामध्ये मोठं काम केलेलं आहे त्यावेळेस शिंदे जगताप गट या तालुक्यामध्ये सक्रिय होता त्यानंतर अशोकदादा शिंदे आले अशोकदादा शिंदे सुद्धा मार्केट कंपनीमध्ये सभापती होते सांगली जिल्हा मुद्यवती बँकेचे उपाध्यक्ष होते जिल्हा तालुक्यामध्ये परिषद सदस्य होते त्यानंतर वेगवेगळं कार्य त्यांनी केलेलं आहे त्यांच्यानंतर नानाजी शिंदे आता आ, सांगली मार्केट कमिटीचे सभापती आहेत त्यामुळे त्यांनी सुद्धा या ठिकाणी जोरदार तयारी केलेली आहे तर येणाऱ्या काळात जर दोन शिंदेमध्ये लढत लागली तर हे काय आश्चर्य वाटायचं कारण नाही कारण दोन्ही शिंदे मैदानातून येतील त्यानंतर राहिला विषय हा महत्वाचा म्हणजे बाकीचे पक्ष पण उमेदवार देतील आता भाजीकडं भाजप पण आपण जाऊया नाही अजून जर थोडंसं मला असं बोलायचं की पाठीमागे जे माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार यांनी अगदी जाहीर भाषणात सांगितलं होतं की दोन्ही पैकी एक शिंदे जन्म राहील निवडणूक हा अशा प्रकारे जाहीर त्यांनी पाठीमाच्या अनेक निवडणूक केले होते त्या पद्धतीने परत पुन्हा एकदा शिंदेवरून शिंदे हा राजकारणात राजकारणात युद्धा आणि प्रेमात सगळं माप असते काय होऊ शकते काय होऊ शकते त्यामुळे काय समोर समोर येऊ शकते त्यात ही जर परिस्थिती बघितलं तर आता भाजपमध्ये सध्या बघितलं तर डॉक्टर रवींद्र आरळी यांच्या नावावरती सध्या राजकारण सुरू आहे त्यांची ते म्हणतात की मला मी उभारणार नाही पण शेवटी त्यांच्या नावावर लेवलवर सुरु आहे त्यानंतर माझी बांधकाम समोर मोरे हे सुद्धा प्रचंड मोठ्या ताकदीनं या ठिकाणी भाजप कोण इच्छुक आहेत विक्रम ताड इच्छुक आहेत त्यानंतर माजी पंच समितीचे सदस्य सुभाष गब्बी इच्छुक आहेत त्यानंतर जर तेथील व्यापारी बाळासाहेब हुंचाळकर इच्छुक आहेत त्यानंतर जो युवा चेहरा आहे सागर बाहुबली कलेक्शनचे मालक मान्य सागर कोळे यांनी सुद्धा इच्छा या ठिकाणी व्यक्त केलेली आहे आणखीन के चर्चेचा विषय आला आहे की नव्याने जे प्रवेश केलेले आहेत जे अशोकराव चर्चेत आहे त्यांनाही संधी मिळण्याची शक्यता आहे कारण का त्यांचा अनुभव आहे आणि त्या अनुभवाच्या आधारे एखाद्या तिकीट देतील ह्या उद्देशाने प्रवेश किंवा काय तर त्या विषयावर चर्चा झाल्या प्रवेश करताना त्यामुळे अशोकराव चर्चा चेहरा सुरू आहे त्यामुळे अशोकराव बन्ने संधी मिळण्याची शक्यता आहे त्यामुळे विद्यमान आमदार गोपीचंद पळकर यांच्या समोर सात ते सात उमेदवार हो आहेत त्यामुळं त्यांना सुद्धा एक मोठी कसोटी या ठिकाणी करावी लागणार आहे समोर उमेदवार कशा पद्धतीने आहेत त्या पद्धतीनं उमेदवार त्यांनाही द्यावं लागणार आहे त्यामुळे लढत ही अटीतटीची या ठिकाणी होणार आहे अठ्ठावीस हजार समथिंग वर पन्नास साठ मतदार आहेत त्यामध्ये साधारण सत्तर टक्के जर मतदान आपण धरलो तर एकवीस बावीस हजार मतदान होण्याची शक्यता आहे त्यातून हे वेगवेगळे जर उमेदवार बघितले तर कुणाला कितपत मतदान होईल याची चर्चा या ठिकाणी आपण पुढे करणारच आहोत त्यामुळे प्रशासन कशा पद्धतीनं शंभर टक्के या ठिकाणी मतदान करा असं आव्हान करत आहे याची चर्चा या शहरामध्ये होईलच पण मतदारांनी सुद्धा जास्तीत जास्त मतदान करून लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम सुद्धा या ठिकाणी करणं गरजेचं आहे हा आपण आता इथं थांबूया उद्यापासून सुद्धा आपण वेगवेगळ्या चर्चा करणार आहेत कोण अर्ज भरले कुठल्या पक्षाकडून भरले याची संपूर्ण माहिती आपण उद्यापासून दररोज संध्याकाळी आपण देणारच आहेत आज ज्या घडामोडी घडलेल्या आहेत त्या संपूर्ण घडामोडी आपण या माध्यमातून आपण देणार आहोत आज इथंच आपण थांबूया धन्यवाद नमस्कार